सध्या पंढरपूरमध्ये कर्नाटकची मिरची भाव खात आहे. पंढरपूर येथील पंचायत समिती येथील रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती कर्नाटक येथील मिरची विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. या मिरचीकडं पंढरपूर येथील ग्राहक आकर्षित झाला असून लाल भडक मिरचीचा रंग ग्राहकांचे लक्ष वेधून घेत आहेत. या ठिकाणी चार प्रकारच्या मिरच्या उपलब्ध असून बेगडी, देशी, शंकेश्वरी, लवंगी या प्रकारची मिरची ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. याचे दर हे 200 रुपये किलो तर बेगडी मिरची 300 रुपये किलो दराने उपलब्ध आहे. इतर बाजारभावापेक्षा या मिरच्या कमी दरामध्ये आणि चांगल्या गुणवत्तेच्या मिळत असल्याचेही ग्राहक या ठिकाणी सांगत आहेत.
ही बिडगी मिरची आहे, कर्नाटकमधली मिरची आहे आणि हिला कट येतो ज्यादा आणि ही आहे ती तिखट मिरची आहे. आपल्यात 260 रुपये किलो आहे. ही कर्नाटकमधली असल्यामुळे आणि एकदम होलसेल असल्यामुळे ह्यांची 200 रुपये किलो मिरची आपण घेतली आहे. 5 किलो मिरची घेतली आहे, बिडगी 1 किलो घेतली आहे आणि तिखट एकदम आणि स्वस्त आहे माल एकदम.
आपल्या मिरचीमध्ये
हा बदल आहे की ही जरा लाल दिसते मिरची आणि आपल्या त्या थोडी पाणी मारलेली मिरची असते, त्यामुळे वजनाला कमी भरते, अशी वजनाला जादा भरते. हां.
पंढरपूरमध्ये पहिल्यांदा मार्केट
हा, पंढरपूरमध्ये पहिल्यांदा झाले मार्केट ही मिरची, त्यामुळे आम्ही घेतली 5 किलो.
नारायण देशमुख. बॅडगी मिरची तर रोडवरची जी आहे ती दुकानापेक्षा स्वस्त आहे आणि ती स्वस्त असल्यामुळं मग इथं घेतली आम्ही.
किती किलो घेतली?
अर्धा किलो.
म्हणजे आपली जी रेग्युलरची मिरची आणि मिरचीमध्ये काही फरक वाटतो का?
नाही नाही, काय नाही फरक. हां. ही चांगली आहे.
क्वालिटी चांगली.
हां, ह्याची क्वालिटी चांगली आहे आणि ती ती पण चांगलीच आहे, पण त्याच्यापेक्षा ही क्वालिटी चांगली आहे.
कर्नाटकातला माल पहिल्यांदा पंढरपूरमध्ये येतोय.
हां हां हां
कर्नाटक माल, रायचूर. ये ब्याडगी, ये संकेश्वरी, ये देसी, ये गुंटूर. महाराष्ट्र 300, 400, ये कर्नाटक सस्ता 200, 220, 300. एक क्वालिटी अच्छे माल, चार क्वालिटी माल टोटल.
कितना बेचा है अभी तक?
ये वो 70 पोता है.
70 पोता बेचा.
हाँ.
कस्टमर है क्या इधर पंढरपूर में?
कस्टमर एक कस्टमर थोड़ा थोड़ा है, जास्ती नहीं गिरे. हाँ.
पंढरपूर में कितने दिन है अभी?
पंढरपूर आई 2 दिन.